सुरळीत होईल.
पूर्णा शहराचे पोलीस निरीक्षक साहेब यांनी संबंधित अधिकाऱ्याला बोललेले आहेत. काय चर्चा झाली ते आपल्याला साहेब सांगणार आहेत.
आत्ताच खान साहेबांनी आणि पाणी पुरवठा जे इंजिनियर आहेत कुटे साहेब यांनी कळवलेलं आहे की त्यांचं मोटर फिटिंगचं काम चालू आहे. 2 तासामध्ये त्यांनी चालू करतो म्हणून सांगितलं, पण टेक्निकल अडचण जरी आली तर 4 तासापर्यंत आपलं पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे आणि आपण उद्या भविष्यात असा प्रश्न उद्भवू नये याकरिता पर्यायी मोटरीची व्यवस्था करून ठेवली पाहिजे. आणि तुमच्या नंतरच्या फंडात तुम्हाला जसं हे होईल तसं टाकीचा वगैरे जर तुमचा प्रश्न असेल तो प्रश्न तुम्ही सोडवावा, म्हणजे सर्वसामान्य जनतेला ज्या बेसिक नीड आहेत त्या तरी पूर्ण झाल्या पाहिजे, त्या पद्धतीनं कारवाई करावी असं आम्ही जनतेला आवाहन केल्यानंतर त्यांनी त्यांचं आंदोलन मागे
म्हणत आहे 4 तासामध्ये पूर्णेला पाणी येणार आहे. 4 तासामध्ये पूर्णेत पाणी नाही आलं तर आम्ही काय करावं?
4 तासाच्या आत पाणी येईल, नाही आलं तर आम्ही पर्यायी व्यवस्था काहीतरी करू.
4 तासामध्ये पाणी नाही आलं तर पूर्णेच्या प्रत्येक वार्डामध्ये तुम्हाला टँकरने पाणी द्यावं लागेल.
पर्यायी व्यवस्था तर काही करू.
नाही, टँकर पाणी द्यावं लागेल. रस्ता व्यवस्था नाही. ते ते
हो, तेच तेच पर्यायी व्यवस्था काही ना काही करावंच लागणार.
हा, सांगा.
पर्यायी व्यवस्था होऊन जाईल. जर नाही आलं पाणी, काही अडचण आली, तांत्रिक काही झालं.
प्रताप यांच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं होतं आणि सर्व अधिकाऱ्यांना नगर परिषदेच्या बाहेर काढून कुलूप ठोकलं होतं. पण पूर्णा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे साहेब यांच्या मध्यस्थीने हे आंदोलन स्थगित झालेलं आहे आणि सर्वांनी शांततेत सहकार्य केलेलं आहे. ओके.